त्रिकाळज्ञानी व्यास होता. मग देवाने तवा सांगितलेली तवा कोणी लिहून ठेवली असा प्रश्न उपस्थित होतो, आहे की नाही? मग त्यावेळेस त्रिकाळज्ञानी होते व्यास ऋषी. मग व्यास ऋषीने गीतेचं संकलन केलं. त्रिकाळज्ञानी म्हणजे गत, भविष्य आणि वर्तमान. त्रिकाळ म्हणजे तीन, गत म्हणजे गेलेला काळ, भविष्य म्हणजे पुढील काळ आणि वर्तमान म्हणजे सांप्रतिक काळ. या तिन्ही काळाचं ज्ञान व्यास ऋषीला होतं. मग व्यास ऋषीने मागचं, पुढचं आणि सांप्रतिक काय चाललंय हे सगळं भगवद्गीतेमध्ये लिहून ठेवलं. श्रीकृष्णाचे शब्द लिहून ठेवले. श्रीकृष्णाने मुखातून जी ब्रह्मविद्या सांगितली ती व्यास ऋषीने आपल्या शब्दातून मान्य केली, त्याची संकलन केलं त्याचं विस्तृत प्रकारे. म्हणून आपल्या समोर जशी तशी गीता आलेली आहे. गीतेमध्ये काही मिसळ झाली नाही. जसं श्रीकृष्णाने सांगितलं तसं शब्दरूपी श्लोक त्या व्यास ऋषीने भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहेत. आणि ते तत्वज्ञानरूपी आपल्याला उद्धारक आहे, आपल्याला पावक आहे. नुसतं कानाने ऐकलं जर पारायण जरी केलं तर हे शरीर, मन, देह पवित्र होते. इतकी भगवद्गीता श्रेष्ठ आहे. ब्रह्मविद्या शास्त्र आहे. ब्रह्मविद्या म्हणजे योगशास्त्री श्रीकृष्ण अर्जुन संवादे ब्रह्मविद्या योगोना. काय शब्द आलेला आहे? ब्रह्मविद्या. ब्रह्म म्हणजे परमेश्वर, त्याची विद्या म्हणून ब्रह्मविद्या. ब्रह्म असं परमेश्वराला म्हटलेलं आहे. ब्रह्म म्हणजे व्यापक, ब्रह्म म्हणजे स्वरूपाला व्यापक आहे. ब्रह्म याचा अर्थ व्यापक होतो. मग व्यापक कोण आहे सगळ्याचा? परमेश्वर आहे. जीव देवतेला, ब्रह्मांडाला, प्रपंचाला, जीवाला व्यापक कोण आहे? परमेश्वर आहे. म्हणून परमेश्वराला ब्रह्मविद्या म्हटलेलं आहे. आणि ब्रह्मविद्येचं तत्वज्ञान गीतेमध्ये आलेलं आहे. आणि गीता ही तुम्ही वाचेने, आवडीने, श्रद्धेने त्याचं पारायण केलं किंवा ऐकलं जरी सुद्धा तरी तुमचे कान, तुमचं मन, तुमचं शरीर पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला दोषापासून परावृत्त करणारी गीता आहे. अनिष्टाकडे न जाऊ देणारी गीता आहे. वाईट गोष्टीकडे न जाऊ देणारी गीता आहे. गीतेमध्ये बहुरत्ना वसुंधरा अनेक उपाय सांगितलेले आहेत. गीता काय करू शकत नाही. तुम्ही श्रद्धेनं जर केलं तर ती गीता तुम्हाला पावन करते आहे. गीता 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 वाचे जे मोनती नाही पुनरावृत्ती तया आणरा. एका कवीने म्हटलेलं आहे, गीता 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 वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती तया म्हणती. मग काय म्हणणारा नुसता गीताच म्हणतो का? गीता गीता म्हणणारा गीतेतले श्लोकही म्हणतो तो.
गीतेचे अध्याय वाचतो तो आणि गीतेचे अध्याय वाचून गीतेमध्ये तत्वज्ञान सांगितलेलं आहे, माम एकम शरणम व्रज, मला एकट्याला शरण आहे, तेव्हा तुमची तुझी किंमत मी करेन, ते बाकीचं मला माहीत नाही. जेव्हा मला धरशील ना तेव्हा मी तुला मार्ग देईन. असं कोणी सांगितलं नाही. श्रीकृष्ण चक्रवर्तींनी सांगितलं आणि या कलियुगामध्ये ब्रह्मविद्या तत्वज्ञान चक्रधर स्वामींनी सांगितलं. येत शरणालिया काही मरणासे, येत शरणालिया काही मरणासे, सस्याचं रक्षण केलं. मागून पारधी आले, कुत्रे आले आणि ते पारधी म्हणायला लागले, जी जी हा होडीचा ससा, पैजेचा ससा, याच्यावर आमच्या एकूण एकावर आमच्या सुऱ्या निघतील, तलवारी निघतील, आमच्यामध्ये युद्ध होईल, आमची पैज लागलेली आहे, तुम्ही हा ससा सोडावा. मग त्या प्राण्याचा अभिमान घेऊन भगवान श्री चक्रधर स्वामी म्हणतात, ही तुमचे काही केले, हा मुका प्राणी आहे. आणि म्हणले, याने कुणाला तुम्हाला काही त्रास दिला का? आ स्वच्छंद विहार करतो रानावनामध्ये, आपापलं पोट आपण भरतो, तो तुम्हाला काही मागितलं का त्यांनी? किंवा तुम्हाला काही पीडा केली का त्यांनी? किंवा तुमचं काही शेतातलं काही नासधूस केली का त्या प्राण्यांनी? नदी ओळाचे पाणी पितो, असलं तर नदी ओळाचं पाणी पितो, नाहीतर काही त्याची तक्रार तुमच्यापर्यंत आलेली नाही. मग अशा निर्ज निस्वार्थ प्राण्याला तुम्ही बळी का घेता? आम्ही आम्हाला शरण आलेला आहे तो, आमचं रक्षण करणं आमचं काम आहे, आम्ही मरू देणार नाही याला. भगवंताने उभं राहिले तिथं छाती टोकपणे सांगितलं, तुम्ही किती जरी आले आमच्या पदरी शरण आलेला आहे तो, त्याला आम्ही मरण देणार नाही. हे तर शरण आले या काही मरण असे, हे कदापि होऊ देणार नाही आम्ही. आणि मग त्यांना ब्रह्मविद्येचं निरूपण केलं. तेवढ्यावर देव राहिले नाही. त्या झाडाखाली ससा मांडीखाली लपलेला असताना त्या पारध्याला पारदाचं निरूपण करून तत्वज्ञान सांगितलं, हे तुम्ही का करता असं? तुम्हाला जगण्यासाठी अनेक उपाय आहेत, जगण्यासाठी तुम्हाला ससा पाहिजे का? पोटाची गळवी भरण्यासाठी तुम्हाला ससा पाहिजे? पुष्कळ उपाय आहेत म्हणले, ते उपाय करा ना पोट भरण्यासाठी. अनेक उपायाने समृद्ध आपलं हे राष्ट्र आहे, हा देश आहे, हे जग आहे. परमेश्वराने अनेक उपाय दिलेले आहेत, ते करा. याच्यावर येऊन का ठेपला तुम्ही? अशी ब्रह्मविद्या तत्वज्ञान त्या सालबर्डीच्या डोंगरामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामींनी त्या पारध्याला निरूपण केली आणि त्यांचा निरूपण करून राहिले नाही, त्यांचा संकल्प घेतला, आम्ही पारद करणार नाही म्हणून आजपासून. आतापर्यंत केलं, इथून आता आम्ही सस्यालाच काय कोण्याच प्राण्याला मारणार नाही.
असं वदवून घेतलं, संकल्प घेतला, प्रतिज्ञा केली आणि मग त्यांना देवाने सोडलं. मग ते निघून गेले, कुत्रे ते निघून गेले. म्हणजे परिवर्तनशील मनुष्य आहे, काय होत नाही, केल्यावर सगळंच होते, पण करण्याची तयारी पाहिजे. साधू संत आपल्यापर्यंत येतात, सांगतात, निरूपण करतात, आपण वाया वाया गोष्टी त्या सोडून देतो. आपल्या कानावर येणं म्हणजे काहीतरी परमेश्वराची कृपा आपल्यावर आहे, म्हणून हा योग येतो. ब्रह्मविद्येचा, शास्त्राचा दुष्काळ ज्यावेळेस असला त्यावेळेस या गोष्टी कानावर पडत नाहीत, पण आता सुकाळ आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. निरूपण करणारे आहेत, फक्त ऐकणारेच नाहीत. ऐकणारे आहेत पण आवडीने ऐकणारे नाहीत, आवडीने ऐकणारे आहेत पण त्याच्यावर ते आचरण करणारे नाहीत. आवडीने बसतात, झोप सोडून देतात तिकडचं, झोप सोडायची, आळस सोडायचा, बसायचं इथं ऐकायचं, पण ऐकून पुन्हा त्या विचारावर आपण यायचं आणि आपल्या देवधर्म पहिल्यापेक्षा जास्त झाला पाहिजे अशी मनातून इच्छा उत्पन्न करायची. देवाची आवड धरायची, ईश्वराची आवड धरायची. आळस तर येतोच, कारण आपल्याला अनाधिकार असतो तो आडवा येतो. आळस सुस्ती येते ब्रह्मविद्या सांगत असताना. राजाच्या गोष्टी चालल्या, एखादी कथा चालली, नाटक चाललं किंवा तमाशा चालला, मग तिथं झोप येत नाही, कारण ती इंद्रियाच्या आवडीचे विषय असतात आणि हे जीवाच्या आवडीचे विषय आहेत. इंद्रियाला लोभावणाऱ्या गोष्टी तिथं झोप येत नाही, पण हे जीवाचं भलं करणारं आणि जीवाचा साक्षात्कार घडवणारं ब्रह्मविद्या आहे, म्हणून इथं इंद्रियाला झोप येते. मग जीवाचं जीवाचं लक्ष या ब्रह्मविद्येकडे असतं, पण इंद्रियाच्या अधीन झालेला असतो, मग जीवाचं काही चालत नाही. देहाच्या अधीन झालेला असतो, झोपेच्या अधीन झालेला असतो, डोळ्याच्या अधीन झालेला असतो. म्हणून पण प्रतिज्ञा जर परमेश्वराची आवड, चिंतन, देवाची प्रार्थना जर असली, माझ्याकडून ही क्रिया करून घे देवा, अशी दररोज प्रार्थना करा, तो ईश्वर तुम्हाला उभं करतो आणि धर्मसिद्धांत सांगू समजावून सांगतो. अशा प्रकारे हा धर्मसिद्धांत या सत्संगाच्या माध्यमातून आपण निरूपण घेतलेला आहे, निरूपण चालू आहे. म्हणून त्याच्यामध्ये लीळाचरित्रही आपण घेत असतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी वासनिकाने काही थोडं थोडं का होईना, एकदम तर कोणतं सुटत नाही, पण थोड्या थोड्या गोष्टीच्या ह्या बाजूला झालं पाहिजे. आणि आपला जो धर्म सांगतो, परमेश्वर जे सांगतात, जे गुरु सांगतात, जे अधिकरण सांगतात, जे ज्ञानी सांगतात, जे आचार्य मंडळी निरूपण करतात, ते आपण आचरणात आणावं. ते आपल्या हिताचं आहे, बाकी आपल्या हिताचं काहीच नाही.
हे संसारामध्ये संसार हा अनायासेच होतो, पण परमार्थ हा करावा लागतो. संसार हा संसारासाठी तुम्हाला उभं केलेला आहे, संसारासाठी तुम्ही जीवन दिलेलं आहे, संसारासाठी तुम्ही वाहिलेले आहात. पण संसार करत असताना परमार्थ करणे याचा मात्र तुम्हाला प्रयत्न करावा लागतो. संसाराच्या वेगळं होऊनही करावं लागतं. संसाराचे विचार बाजूला ठेवून परमार्थाचे विचार आणि करावं लागतात, तरच परमेश्वर हा तुम्हाला उमटल्या जातो, साक्षात्कार होतो, जवळ येतो, त्याचं शास्त्र उमटून देतो. म्हणून अशा प्रकारे हा धर्म चारी युगामध्ये परमेश्वराने सांगितलेला आहे. द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण चक्रवर्तींनी अर्जुनाला निमित्त करून संपूर्ण जगाला ब्रह्मविद्या सांगितली.